नमस्कार. जिथे आपण ठेच लागून पडतो तिथूनच सुरुवात होते सांभाळून चालायची. मग ती ठेच पायाला लागो किंवा मनाला. रोजचा सूर्यास्त हा आपल्या आयुष्यातील एक दिवस वजा करत असतो हे जरी खरे असले तरी उद्याचा सूर्योदय हा आपल्यासाठी नवी उमेद, नव्या आशा, नवी संधी घेऊन येतो. यालाच सकारात्मक दृष्टिकोन म्हणतात. क्रोधाला शरण जाण्यापेक्षा त्याच्यावर ताबा मिळवण्याचा प्रयत्न करावा. जेव्हा मनुष्याजवळची नम्रता संपते तेव्हा त्याच्याजवळची माणुसकीच संपलेली असते असे समजावे. शांत डोक्याचं शस्त्र आणि स्थिर मनाचं अस्त्र हे ज्यांच्या स्वभावात आहे त्यांच्याकडे जीवनात येणाऱ्या प्रत्येक लढाईसाठी सज्ज असलेलं ब्रह्मास्त्र आहे. हट्टाने जोपासलेला राग, दुसऱ्याने भरलेले कान आणि धुमसत ठेवलेली वैरभावना हे सगळं माणसाला खूपदा हरवतात. अर्थात हेच ज्याला कळून येत नाही त्याला आपण कशाने हरलो हे सुद्धा आयुष्यभर समजत नाही. The greatest prayer is patience. धन्यवाद.